फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
कशा आहात भोसले काकू?
बरी आहे.
काही बातमी कळली?
नाही अजून.
चिंता करू नका, येतील ते.
ओ भोसलेबाई, नुसतं नटून तटून कपाळाला कुंकू लावलं, गळ्यात मंगळसूत्र घातलं तर सौभाग्यवती होत नाही. अहो त्यासाठी नवरा असावा लागतो, नवरा. अहो तुमच्या नवऱ्याचा नाही थांग पत्ता आणि तुमचं बी नाही थांग पत्ता. आणि नालात हळदी कुंकूला.
भाव्या! थांबा भोसले काकू, इकडे या. कारगिलच्या युद्धात कॅप्टन भोसले बेपत्ता झाले अशीच बातमी आहे ना भोसले काकू? तुमचं मन तुम्हाला सांगतंय ना की तुमच्या कुंकवाला अजून धनी आहे? मग ठोस पुरावा असेपर्यंत तुम्ही अफवांवर विश्वास ठेवणार आहात का? आजच्या समारंभाचा पहिला मान तुमचा आहे भोसले काकू. वाट पाहतोय आम्ही.
ए ठमा, ए बघ ना, ही आई कुठे बाहेर जात पण नाहीये.
आपण हळूच पळून गेलो असतो ना हळदी कुंकवाला.
नाहीतर काय. हे पण आतापर्यंत हळदी कुंकू संपलेही असेल ना ग?
हो. आईला बोलवलं नाही ना हळदी कुंकवाला म्हणून जळते आपल्यावर.
हम्म, हिनं खरंच जळते आपल्यावर.
ओ मनोरमाबाई, ओ मनोरमाबाई, इकडे. अहो तुम्ही सांगितलं तसं मी काम केलं. अख्ख्या गावाला विचारा. बाटली काढा.
बस. बोल बोल रे सुकळीच्या, बोला.
अहो तुम्ही तर सांगितलं चुप बसा म्हणून.
हे बघ, उगाच डोसक्यात जाऊ नकोस. बोल.
बाई, भोसले बाईना असं काय मी अडवलं, बाई एकदम बेदरल्या.
सरकार काय म्हणले?
अहो एवढा राडा झाल्यावर सरकार काय म्हणणार? वाड्यातल्या बायका जमा व्हायला लागल्या म्हणून मी आपलं सटकलो. पण मनोरमाबाई, तुम्ही सांगितलं म्हणून मी पहिल्यांदाच सरकारच्या विरोधात गेलो. हा
बाटली हवी आहे ना व?
हवी ना, हवी.
अगोदर मला सांग, सरकारचा चेहरा कसा झाला होता?
अहो एवढा राडा झाल्यावर चेहरा कसा होणार हो?
जा, मागच्या अंगणात तुझ्या दोन बाटल्या ठेवल्यात.
बर
मागच्या अंगणात म्हटलं ना व, मागून जायचं.
होय, बर, मागूनच जातो.
सरकार, काळजात आग लागलीच असेल ना व? पण त्या आगीत तेल वतत राहायला पाहिजे आणि ते तेल म्याच वतणार.
माते, भोसले काकूंचा नवरा बेपत्ता असताना कुंकू लावते म्हणून तिच्यावर लोक शंका घेतात. माझ्या रूपाबद्दल, माझ्याबद्दल लोकांना किती शंका असतील. तोंडावर कोणी काही बोलत नाही, पण जर उद्या माझ्या बाबतीत कसलीही शंका घेतली तर त्या शंकेचं निरसन करण्याची शक्ती दे मला आई, शक्ती दे. माझ्यावरच्या प्रत्येक संकट समयी माझं रक्षण कर आई, रक्षण कर.
हो खो खोतानू बास झालं हो, किती पिणार, थांबा हो खोतानू. हो काय करताय काय?
माझी सगळी स्वप्न त्यांनी धुळीला मिळवली आहेत. डाव साधलाय त्यांनी. तू पण त्याचाच माणूस ना, तू त्याचाच माणूस. बघू नको मागे, चालतो इथं माझ्या डोळ्यासमोर उभा राहू नको. चालतो चालतो.
हो खोतानू असं काय करताय? हो का आपल्या जीवाशी खेळताय?
हा
त्या साहेबाचं पिस्तूल आठवत आहे ना तुम्हाला?
मग तू कशाला घाबरतोस? तुला नाही मारणार तो, मला मला मारणार तो. मी मरणार आहे त्याच्यात.
अहो खोतानू मराच्या गोष्टी का करताय तुम्ही? त्याला पैसे हवेत ना, आपण देऊन टाकून मोकळे हो.
अरे काय देऊन टाकू, कुठून देऊन टाकू? एवढा पैसा तू कधी बघितलास का? ही अशी लक्ष्मी अशी पायाची आलेली अशी देऊन टाकायची? देऊन टाकू म्हणे पैसा त्याला. हा.
काहीतरी करावं लागणार खोतानू. आता तुमच्याकडे पैसे नाही आहेत तर मग बाईसाहेबांचे दागिने आपण विकू. हो खोतानू काय करता तुम्ही?
मला भिकारी समजतोस काय तू? तुझ्या साहेबाला असा अख्खा विकत घेईल. स्वतःचे पैसे जाणं म्हणजे काय असतं तुला नाही कळणार रे ते. माझ्या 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 मनूसाठी मी ते सगळे असे पैसे समोर रोज बघायचो. सोन्यानी मडवणार आहे तिला मी. आणि ते दाग ते दागिने मी
खोतानू ऐका माझं.
काय काय झालं? ते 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 पैसे मी देऊन टाकू का मला सांग?
हो खोतानू, अहो माझं ऐका खोतानू, आपण जर पैसे नाही दिले तर बिझनेसमॅन आपल्याला मारून टाकेल आणि सरकारला ते आयतं मिळेल काही न करता.
मला माझे पैसे ना बायकोसाठी ना मी देऊ. मग मी काय करू मला सांग? नाही
आणि आणि तुमचं स्वप्न खोतानू, सरकारला संपवण्याचं स्वप्न अपूर्ण राहणार.
नाही राहणार.
सरकार जिंकणार खोतानू, सरकार.
अरे नाही जिंकणार तलाठी, सरकार नाही जिंकणार. मी आहे ना, सरकार कसं जिंकेल? सरकारला नाही जिंकून देणार. तू माझा माणूस आहेस की नाही?
हो हो
माझा माणूस आहे ना, मग कसं सरकारला जिंकणार? नाही जिंकायला देणार ना. मला उतरू,
या उतरा, या हळू हळू, सावकाश सावकाश खोतानू, हळू हळू या उतर, या सावकाश.
मला उतरू, मला मला उतरू मी मी उतरतो बरोबर?
हो हो उतरताय.
खाली जमीन आहे, उतरतो ना.
हो आहे आहे, हळू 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 खोता, हळू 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 हळू.
माझा माणूस आहेस तू, काळजी नाही करायची, मी आहे.
हो हो आहे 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 आहे. साहेबांना सांगितलं पाहिजे काम झालं.
आणि अक्कादा गप्प बसल्या?
अक्काला कुठे गप्पा बसल्या? त्यांनी त्या काकूंना आत बोलावलं, हळदी कुंकू दिलं.
बस, तिथे बेवड्याला काहीच बोलल्या नाही?
नाही,
तो कोण होता तो तुला काही माहिती आहे?
बाब्या म्हणतात त्याला. रस्त्यावर असाच पडून असतो, कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही.
बाब्या.